पिंपरी चिंचवड मध्ये आनाथ मुले व अपंग व्यक्तींसाठी मोफत कटिंग व दाढी मच्छिंद्र भाऊ चिंचोळे, अखिल भारतीय छावा संघटना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. गणेश चतुर्थीच्या शुभदिनी मच्छिंद्र भाऊ चिंचोळे यांनी आपल्या काही सहकारी मित्रांना काम मिळावे म्हणून एक नवीन ग्लो सलून या नावाने व्यवसाय सुरू केले. वाढती महागाई, महाराष्ट्रातील बेरोजगारी यामुळे काही तरुणांना कामाची अत्यंत गरज आहे, हाच विचार करून हा व्यवसाय सुरू केला व तसेच आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो म्हणून गरजू अनाथ मुले व गरजू अपंग व्यक्तींना ही सेवा फ्रीमध्ये देण्याचे ठरवले आहे. दुकानाचे ओपनिंग अखिल पुणे अध्यक्ष अक्षय भाऊ बोडके यांच्या हस्ते करण्यात आले, तर प्रमुख उपस्थिती प्रदेश महासचिव मनोज अण्णा मोरे, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष रामभाऊ सूर्यवंशी, पश्चिम महाराष्ट्र सचिव राहुल धस, पुणे जिल्हा अध्यक्ष अक्षय भाऊ बोडके, पुणे जिल्हा अध्यक्ष वाहतूक आघाडी राहुल शिर्के, पुणे जिल्हा अध्यक्ष व्यापारी आघाडी गणेश वाघमारे, सहकारी मित्र विलास पाटील साहेब, सचिन भिसे, राजकुमार चिंचोळे, पिंपरी चिंचवड शहर सचिव श्रीकांत मलिशे, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष विजय हजारे, पिंपरी चिंचवड उपाध्यक्ष मुकेश ननावरे, मुळशी तालुका अध्यक्ष अनाप्पा खोबरे, राजेंद्र राऊत, अतुल चिंचोळे, दिगंबर सूर्यवंशी आदी मित्र परिवार उपस्थित होते.